नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा आहात सगळे? बरे आहेत ना? चला, आज तुमची स्मिता काकी तुम्हाला मस्तपैकी एक रेसिपी दाखवणार. रेसिपीसाठी खूप काही साहित्य घेऊन आलेले आहे, तुम्ही बघू शकता. हे सगळं आणताना सुद्धा माझ्या डोळ्यामध्ये लय पाणी येत होतं आणि घरात आले ना तेव्हा पण मला लय वाईट वाटत होतं. मी बघायला गेलं ना मला खूप काही बोलायचं पण मी बोलू नाही शकत. तुम्ही समजदार आहेत सगळेजण. स्मिताच्या घराला नजर लागली, कोणी लावली, कशी लागली, जाऊन दे आता कोणाचं काय बोलून फायदा नाही. पण स्मिताने पुन्हा एकदा नव्याने सुरुवात केलेली आहे. तर बघा, स्मिताने आपल्या घरामध्ये हे भांडं आणले. हे बघा, खूप काय होतं हो माझ्या घरामध्ये. माझ्या घरात संसार उद्ध्वस्त केला. एखाद्याचा घर उद्ध्वस्त करणं खूप गुन्हा आहे. हसतं खेळतं घरामधलं जर नजर लागली कोणाची, हसतं घरत्या घरात आला. एक सांगायचं मला ना, आज मी तुम्हाला रेसिपी काय दाखवणार नाही, पण आज माझ्या भावना तुमच्यापर्यंत सांगणार. माझ्या भावना काय म्हणतात काय नाही. एकटी बाई करून खाणारी, बरं कसं का ना घरकाम करून लेकराला जगवलं, लेकराला चांगलं जगवते, मेहनत करून खाते, भलं काय काय असं एक्स वाय झेड, पण खरंच एखाद्याच्या घराला नजर लागल्यावर लय बेकार असतं. एखाद्याचं हसतं खेळतं घर उद्ध्वस्त करणं चांगली गोष्ट नसते रे. भल्या संसार तुम्ही उद्ध्वस्त करता. हं? ठीक आहे, काय हरकत नाही. हे बघा, हे भांडं घेतलं मी, बघा मस्त आहे. तर तुम्हाला दाखवते हे सगळं भांडं. अजून बघा, मी चाकू घेतला. हे बघा, हे चाकू घेतला घरामध्ये. त्याच्यानंतर मी आता हे लसूण अद्रकच्या पेस्ट बनवायची, तर ह्याचा मी लसूण अद्रक आणलेला आहे. त्याच्यानंतर हे अद्रक आहे, हळदीचं अद्रक आहे. त्याच्यानंतर बघा मी तुम्हाला दाखवते हे चांगलं अद्रक, ह्याचं पण पेस्ट करायची मला. लसूण अद्रकची पेस्ट बनवून तुम्हाला दाखवते. ठीक आहे, हे झालं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये हळद आहे, हळद पण टाकणार त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर हे मी आता लिटस आणलेलं आहे, लिटस बघा, बर्गर बनवून खाऊया मस्तपैकी. खूप दिवस झाले रेसिपी तुम्हाला दाखवली नाही, बर्गर, चिकन बिकन हे सगळं तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर का मी लिंबू आणली, कोथिंबीर आणली, मिरची आणली, लिंबू आणली. ठीक आहे, दाखवते तुम्हाला मी खूप काय आणलं. तूप आणलं मी, का आणलं हे पण सांगते. हे मकाने आणलं म्या, हे खारीक आणलं म्या, हे आहे आपलं, मला लाडू बनवायचे आहेत तर हे आणलं आहे मी. बघा तुम्ही बघू शकता, बघा पैसे लागत नाहीत. हे किसमिस आणलेलं आहे मी.
हे आहे डिंक, खसखस. आता हे सगळं तुम्ही म्हणसान का आणलं आणि का दाखवते, तू राशन का नाही भरलं? तर भावांनो एक तुम्हाला सांगते, माझा मुलगा गावी राहतो. माझ्या मुलासाठी मला आणि ड्रायफ्रूट आपण त्या दिवशी आणलेलं आहे, आहे आपल्याकडे देवाच्या दयाने. तर हे माझा मुलगा गावी राहतो, तर माझ्या मुलासाठी मी डिंकाचे म्हणतात ना लाडू, अजून मला खोबरं पण आहे आणायचे, खोबरं बाकी, बदाम, खजूर, खारीक, गिली खजूर, इलायची, सगळं मकाना, मनुका, खोबरं हे सगळं टाकून, बदाम, का काजू, अक्रोड हे सगळं टाकून एक मस्तपैकी तुम्हाला मी रेसिपी शिकवणार आहे. म्हणजे त्यात थोडक्यात मी तुम्हाला लाडू शिकवणार. लाडू, लड्डू असतात ना लड्डू, हां तुम्ही म्हणसान का बनवते ते पण सांगते. भावांनो बहिणींनो, कधी कधी मला घाईघाईमध्ये कुठं जायला लागतं, जसं मी आज पण गेली, न काय खाता गेली, तर घरात म्हणजे कसं आहे जेवण होतं बनलं काहीच नव्हतं, तर घाईघाईमध्ये आपल्याला एक सवय असते कुठं जायची, तर आपल्याकडं काहीच नसतं घरामध्ये समजा घेऊन जायचं ते, तर एखादा लाडू, आता हे लाडू मी बनवते, बनवत होते, यशला पण देणार मी पण ठेवणार, आणि त्यातला एक लाडू घेऊन आपण कुठं पण जाऊ शकतो, ते लाडू खाऊ शकतो, बसमध्ये बसल्यानंतर एक ग्लास पाणी पाणी पिऊ शकतो, तेवढाच पोटाला आधार होतो, बरोबर आहे का नाही? त्या हिशोबाने मी लाडू बनवते. त्याच्यासाठी काय काय आणते काय काय नाही हे सगळं त्याच्यासाठी आणलं मी. मकाना पण लई चांगलं असतं खाण्यानं, खाण्याला तुम्ही खाऊन बघा. आता हे सगळं वस्तू मी आज आणल्या, तुम्ही बघू शकता. हे बघा, एकच मिनटं तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे आणलं मी, खसखस आणलं, हे आणलं, हे आणलं, हे आणलं, अद्रक आणलं अर्धा किलो, त्याचे लसूण अद्रकची पेस्ट बनवायची म्हणून. हे दुसरं अद्रक आणलं हो का बघा, हे लसूण आणला. आपल्याला पुन्हा नव्याने चालू करायचे. हे बघा मिरची कशी कापायची, हे सगळं बघा. चाकू आणला, एक एक चाकू आणला, हे आणलं. बघितलं ना भावांनो, एखाद्याचा संसार उद्ध्वस्त करायला दोन मिनटं लागत नाहीत रे, दोन मिनटं पण लागत नाही, पण एखाद्याचा संसार बसवायला खूप टाईम लागतो. माहिती आहे तुम्हाला? आज माझ्या घरातल्या हर गोष्टी म्हणजे बघायला गेलं ना खूप वाईट वाटतं मला सांगता सांगता, म्हणजे मला नुकसान तो खूप झालेला आहे. माझं फ्रीज खराब झालं एवढं मोठं, तुम्ही ते बघितलं, एवढं खर्च करून पण तो बरोबर चालत नाही. म्हणजे बघायला गेलं तर खूप दुःख आहे रे माझ्या मनामध्ये.
पण मला लढायचं नाही, लढायचंय, मोहरं जायचंय, बरोबर आहे का नाही? कष्ट करून खाते, अजून खाईन. देव माझा इम्तिहान घेतोय, म्हणजे देव माझी परीक्षा घेतोय, घेऊन द्या, आपण त्या परीक्षामध्ये पास होणार. ठीक आहे. माझा संसार उद्ध्वस्त केला, माझं लेकरू दुसरी कर, मी हे करत, माझं खूप म्हणजे खूप ही झालं. पण हो का, देवाच्या लाटेला कधी आवाज होत नसतो, बरोबर आहे का नाही? मी असं समजते स्वतःला की मी दोन वर्ष कोमामध्ये होते. आता लोक काय लोक मरतात. आता ते उदाहरणार्थ मी माझ्यावरून सांगते, मी समजते की दोन वर्ष मी मोर मेली असते समजा, जर मी बाहेर असताना जर माझं वाईट वक्त झालं असतं काय, तर तुम्हाला पुन्हा भेटली असते का स्मिता. म्हणून मी हा विचार करते की मी, मला खूप लोक समजवतात हा, पहिली गोष्ट ना, खूप लोक बोलतात, मी लढते ना तर लोक म्हणतात स्मिता तू असं समज स्वतःला की तू बाहेर असते तर तुझं गलत झालं असतं, म्हणजे काहीतरी वाईट घडलं असतं, त्यापेक्षा तू आतमध्ये होते ना खूप चांगलं तुझ्यासाठी चांगलं. म्हणून हा विचार करून सगळं सोडून दे, नव्याने पुन्हा चालू कर, नव्याने खा पी, नव्याने सगळं कर. रेसिपी दाखव तुझ्या रेसिपी खूप सोप्या आहेत आणि खूप सोप्या आहेत. खरंच सांगते भावांनो, माझं मन भरून येतं ग. आज एवढ्या लोकांच्या घरात मी गेली मसाला द्यायला, किती लोकांनी माझा पाहुणचार चांगला केला. हे सगळं दाखवणं एक बहाणा आहे माझा, पण तुमच्यापर्यंत माझ्या भावना पोचाय पाहिजे म्हणून मी तुम्हाला बोलते. लय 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 वाईटान दिवस काढल्यात म्या, लय वाईटान दिवस काढल्यात. तुम्हाला सांगायचे घरी काढायला पण काढलं तरी पण इकून पण मला असं वाटतं यार इकून तर मी काय करू, एवढ्याशा पैशामध्ये मला घर नाही भेटणार मोठं, मला लोन नाही भेटणार. मला लोन कशामुळे देतात कोणी, माझ्याकडे काय काम आहे, मी घर काम करून खाणारी बाई, मी काय लोन मला भेटणार. म्हणून त्या दिवशी मी यूट्यूबला म्हणत होते, यूट्यूबवाल्या दे रे आम्हाला रसीद तो दे, मला भलं दहा हजार का पगार आहे ना यूट्यूबमधून, त्याचं रसीद पण भेटलं असतं ना रसीद, तरीसुद्धा रे मला कुठं ना कुठं पाच लाख तर लोन भेटलं असतं, बरोबर का. आता हे घर पण मी विकायचं कॅन्सल केलं, का केलं तर एकूण तर काय करू, एवढ्याशा पैशामध्ये घर मला पुन्हा भेटणार नाही, जाऊन दे बारकं तर बारकं, ह्यात पण खुश राहील. नंतर दमादमान पैसा चांगला गोळा करीन, चांगला कमवीन, खूप मेहनत करीन आणि मग मोठं घर घेईन, बरोबर आहे का नाही. जीव आहे तर सगळं काय आहे, बरोबर आहे का नाही. जीव आहे तर सगळं काय आहे ना, तर काही नाही रे, माहिती आहे का. आता मी का होईना मेली असती, तुम्हाला दिसली असती का, नसते ना दिसली. समजायचं की दोन वर्ष मी कोमात गेली म्हणून हा विचार करून मी चालते आणि कोमातनं बाहेर आता आली, नव्याने चालू करते. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असून द्या, सपोर्ट असून द्या. सगळ्यांनी लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि कुठं ना कुठं मला मदत करत जावा. तुमचं पाच पैसे नको मला, तुमचं मला पाच पैसे नको. माझी खूप इच्छ माझी माझी इच्छा तर आहेच, पण मी तुम्हाला खरं सांगू का, खोटं नाही बोलत. मी कशी दिसते कशी नाही त्याचं मला काही लेणं देणं नाही. मला ना आता ना तिरुपतीला जायचं आहे, तिरुपती बालाजीला जायचं आहे मला. मी खूप मेहनत करेन, चांगले ब्लॉग टाकीन, चांगल्या मेहनतीने जाईन मी तिरुपती बालाजीला जाईन. बालाजीला सगळे केस काढून टाकणार आहे, सगळे केस काढून टाकणार, टकली होणार. आणि मी काही गोष्टी तुम्हाला नाही शेअर करत, पण तुम्ही माझ्या भावना समजू शकता. मी तुम्हाला खूप काही सांगायचा प्रयत्न करते, पण तुम्ही माझ्या भावना समजू शकता, माझं मन समजू शकता, माझं दिलमध्ये काय बात आहे ते पण तुम्ही समजू शकता, कारण तुम्ही माझे खरे फॉलोवर आहेत. बरोबर आहे का नाही? पण मी जाईन तिरुपती बालाजीला जाईन, डोक्याची सगळी केस काढून दान करीन, नव्याने चालू करीन. मी कशी दिसते कशी नाही त्याचं मला काही लेणं देणं नाही. मी टकली झाल्यावर कशी दिसन ते पण मला काही प्रॉब्लेम. माझा जीव जिवंत आहे ना, केस पुन्हा येत्यान, माझा जीव पुन्हा नाही येणार. बरोबर आहे का नाही? मी तिरुपती बालाजीला पण बोलले होते की मी बाहेर येऊन दे लवकर, मी माझी केस दान करेन. मला खूप लोक बोलतात, स्मिता सगळं केस तू दान केला तू कसं होईन का तुझं, नाही करायचं पूर्ण असं तसं, पा थोडीशी केस काढून दे. पण जाऊन दे, मी बोलले ना तर मी करणार. मी आपण आता असा विचार केला, मी तिरुपती बालाजीला जाणार, दोन का होईना बट मी काढीन, तिथं देऊन येईन. आणि सगळं झाल्यानंतर मी सहकुशीने मी तो पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार. माझा एक नवस आहे, तो नवस माझा पूर्ण झाल्यानंतर मी सांगणार नाही तुम्हाला, पण जेव्हा मी केस सगळी केसाची डोक्याची केस काढीन तेव्हा मी तुम्हाला सांगेन की माझा नवस काय आहे आणि का होत आहे. बरोबर आहे का नाही? त्याच्यासाठी मी आता फक्त जाईन, मी तिरुपती बालाजीला जाईन मी, पण मी दोन कबट मी तिथं काढून येईन आता सध्याला. आणि एक काम झाल्यानंतर, माझं एक मोठं काम आहे, ते झाल्यानंतर मग मी पूर्ण केस डोक्याची काढीन. खरं सांगते, तिरुपती बालाजीला माझा इथून माझा कोटी कोटी नमस्कार आणि साक्षात नमस्कार माझा तिरुपती बालाजीला. ठीक आहे. आणि आपण सगळ्या देवाला जाणार, पंढरपूरला जाणार, साईबाबाला जाणार, कोल्हापूरला पण जाऊया, जेजुरीच्या खंडोरायाला जाऊया, ठीक आहे. आणि माहीम चर्चला पण जाऊया. मी खूप रे देवाला मी खूप खूप म्हणजे मी पूजापाठ केली, खूप केली.
आणि सगळ्या देवाने मला सगळ्या देवाने मला कुठं ना कुठं मदत केली. सगळ्या देवाच्या कृपेने माझं आता चांगलं चालतंय. मी बाहेर आली, तुमच्या सगळ्यांच्या मध्ये आहे. सगळेजण लोक मला खूप प्रेम करतात आणि खरोखर सांगते, बघायला गेलं ना तर सगळे लोक मला प्रेम करतात. मला घरी घरी बोलवून जेवायला बिवायला घालतात, पाहुणचार चांगला करतात, खूप चांगले चांगले कपडे देतात, हे करतात ते करतात. तर मी आता तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, एक लसूण अद्रकची पेस्टची रेसिपी आणि एक माझं ड्रायफ्रूटचे लाडू. जर आता मला तो परवडत असेल लाडू करायचे आणि विकायचे तर तुम्ही ते पण माझ्याकडून घेऊ शकता. ड्रायफ्रूट लड्डू मी सगळं तुम्हाला दाखवणार आणि मी लाडू बनवते ना ते सुद्धा मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवणार. कोणाची ऑर्डर आली, कोणाची नाही ऑर्डर आली हे पण दाखवणार. आता कसं आहे तुम्हाला सांगायचं म्हणा, तुम्ही मला म्हणसाल स्मिता तू गावी नाही गेली, कसं आहे माझी तारीख आता जवळची पडायला लागली जरा कोर्टची, तर मला जाणं येणं परवडत नाही माझ्या भावांनो. थोडं तुम्ही मला समजून घ्या रे. आणि मी कुठं कामाला पण नाही जाऊ शकत. जर मला आठ दिवसाला सहा पाच दिवसाला तारीख पडती तर मी कुठं कामाला जाऊ कशी शकते रे? तुम्ही सांगा, तुम्ही सांगा भावांनो. मला लगेच लगेच कोणी सुट्टी देणार नाही, काहीच नाही. तरीसुद्धा मी असं काम बघते की ते लोक मला सुट्टी द्यावं ह्या तारखेला त्या तारखेला, तर मी नक्कीच कुठं ना कुठं काम करीन आणि तुम्हाला छान छान रेसिपी दाखवणार. माझी कोर्टची तारीख आता जवळचीच आहे, त्याच्यामुळे मी गावी गेली नाही, पण तरी पण माझा मसाला गावी बनलेला आहे. काही लोकांच्या द्यायचा बाकी आहे मला मसाला, तर मी एक दिवसासाठी का होईना पण जाणं गरजेचं आहे मला गावाला. माझ्या मुलासाठी खाऊ बनवायचा आहे, त्याला खाऊ द्यायचा आहे, यशला मच्छाला भेटायचं आहे मला. आणि यशला पण सगळ्यांनी सपोर्ट करा, तो पण मला खूप कुठं ना कुठं मदत करायचं बघतोय मला यश. पण सगळ्यांनी मला माझ्या यशला सपोर्ट करा, तुमचा मुलगा म्हणून समजा, त्याला कोण नाही रे तुमच्याशिवाय आणि मला पण कोण नाही तुमच्याशिवाय. आता मी लाईव्हवर का येत नाही, मला गॅसचा लय प्रॉब्लेम होतो, मग दोन दोन मिनटाला चांगलं नाही वाटत ना रे. नाव कमवाय खूप लागतं, कमवाय दोन मिनिट लागत नाही, पण सगळ्यांना माहिती आहे माझा प्रॉब्लेम. सगळे लोक बोलतात स्मिता तू टेन्शन घेऊ नको, तू फालतू लोकांकडे लक्ष देऊ नको, तू ये लाईव्हवर ये, आम्ही तुझी वाट बघतोय, तुला बघण्यासाठी बोलण्यासाठी तू ये, आम्ही तुझी खूप वाट बघतोय. खूप लोक मला मेसेज करतात, ताई तू येत जा गं, येत जा गं, तुझ्याशिवाय आम्हाला करमत नाही गं. मला माहिती आहे खूप लोक माझा व्हिडिओ बघितल्यानंतर, माझी लाईव्ह बघितल्यानंतर त्यांचं माइंड फ्रेश होतं. बघायला गेलं तर मला खूप चांगले चांगले लोक ओळखतात, मी सांगू नाही शकत, पण जेवढी ऑल इंडियामध्ये लोकं आहेत, आता मी काय लोकांची नावं नाही घेऊ शकत, पण मला चांगले चांगले लोकं टी व्हीला लावून बघत्यात, की स्मिता रिअल जिंदगी दाखवते आणि रिअल दाखवते. स्मिता कधी कोणाची कॉपी करत नाही आणि खोटं बोलत नाही. बरोबर आहे की नाही? रिअल मला किती लोकं भेटली. आज मी कोर्ट कचेरीमध्ये जाते, तिथं लोकं मॅडम लोकं मला भेटतात, चांगली चुंगली खूप लोकं भेटतात. आता कालपरच्या कालच्या तारखेला मी गेली होती, तिथं एक सर होतं, ते मला बोलत होते, स्मिता तू खूप चांगली आहेस गं, खरंच खूप चांगली आहे आणि तू तुला काय होणार नाही, तू लवकर लवकर म्हणजे तुझं टेन्शन दूर होईल, कारण सगळ्यांचा सपोर्ट आहे आणि सगळ्यांचा तुला आशीर्वाद आहे, स्वामी आहे तुझ्या पाठीशी. तर मी त्या सरांचं नाव तर नाही घेऊ शकत, ते सर कोण होतं ते पण नाही मी सांगू शकत, पण त्यांची अख्खी फॅमिली मला बघते. त्यांच्या घरामध्ये टी व्ही लागतो, तो टी व्हीवर मला लोकं बघतात आणि खूप लोकं टी व्हीवर मला बघतात. मला लोकं पाठवतात व्हॉट्सअपला, ताई बघ ना आमच्या घरामध्ये तुला बघतात गं, तुझे ब्लॉग बघतात, तुझं खूप चांगलं आहे गं, तू खूप चांगली आहेस गं, माहिती आहे, असे खूप लोकं मला बोलतात. पण मला थोडंसं समजून घ्या रे भावांनो बहिणींनो. सध्याला मी लाईव्हवर यायला मला काही प्रॉब्लेम नाही, माझ्याकडे नेटवर्क पण नाही रे, नेटवर्कचं पण प्रॉब्लेम आहे. आणि आता मी लगेच लगेच एवढं खर्च नाही करू शकत. आता मी आता आज हे सामान आणलं ना, तर थोडंसं मी जरा राशन भरीन. राशन भरल्यानंतर मी तुम्हाला रेसिपी दाखवीन. दोन डबे कोणाचं ना कोणाचं मी बनवाय घेईन, कोणाला कोणाला मी जेवाय देईन, ते पण मी चालू करणार आहे सध्याला. नाही तर कुठं ना कुठं मी कामाला लागणार, सौकी सीधी बात. रात्रंदिवस तिथं पण राहिली ना कामाच्या जागेवर तरी मला काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, काय इथं तर झोपायचं आणि तिथं तर झोपायचं आहे मॅडमच्या घरात तरी. आता मी मॅडमच्या घरात नाही, पण आता माझी तारीख आहे दोन तीन दिवसानंतर माझी तारीख आहे. तारीख करून पटकन गावी जाईन, गावावरून मुंबईला येईन, मुंबईला आल्यानंतर पटकन कामं बघणार, कामामध्ये जाऊन व्हिडिओ बनवणार, तुम्हाला रेसिपी दाखवणार मॅडमच्या घरातली, त्यांचे मी राशन कसे आणते. आणि सगळे लोकं मला ना ओळखतात, मॅडम लोकं खूप चांगले आहेत, सगळेजण मला बोलतात स्मिता तू कामाला ये आमच्याकडे, तू खूप चांगली आहेस गं, तुझ्यावर आमचा भरोसा आहे. मी कधी कोणाचा विश्वासघात करत नाही माहिती आहे. पण माझा ना संसार, माझा सोन्यासारखा संसार, मला सगळ्या गोष्टीची मला आठवण येते. माझा संसार उद्ध्वस्त केला. आता ह्या नवीन चालू करायला खूप मेहनत लागते. एक एक गोष्ट एकात घ्यायची म्हणलं तुम्हाला तर माहिती आहे ना कसं आहे. एक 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 आता तुम्हाला सांगू का, फ्रीज माझा सहा हजार रुपये भरून सुद्धा माझा फ्रीज बरोबर नाही का, तर त्याची रिंग अजून खराब आहे. आता त्या फ्रीजवाले मला पुन्हा फसवलं, त्याची हवा म्हणजे तो म्हणजे आता पाणी गळत नाही, पण आता त्याची हवा आहे ना आतमध्ये पाणी बनतंय, आतमध्ये आतमध्ये पाणी बनतंय. आणि तो काय त्याला मी बोललं तुम्हाला दाखवते हो का, हे असं पाणी बनतंय हो का, हो का, असं पाणी बनतंय हो का, हो का, हो का, असं पाणी बनतंय. मला त्याने फ्रीजवाल्याने एवढं फसवायला नव्हतं पाहिजे हो का, तुम्हाला खरं सांगू का, हो का पाणी हो का, हो का, हो का, हो का, पाणी बघितलं का, हो का, हो का, हे पाणी तुम्ही विचार करा भावानं, बाहेरनं पाणी येत नाही, आता इथनं पाणी येत नाही, आता आतनं पाणी येतंय. काय येतंय त्याला मी बोलली तर तो काय म्हणला, तुमची ही लबर खराब झाली आहे, हे लबर. मग तुम्हाला पहिलंच, आता तो काय बोलला, लबर खराब झाली ना, मग तुम्ही मला पहिलंच का नाही सांगितलं? आता सांगतोय की तुमची लबर खराब झाली मग तसं होतंय. हां, लबर टाकल्यानंतर काय होणार नाही. आता त्यांनी हे नवीन टाकलं, मग त्याला माहीत होतं ना खर्च वेळा झाला. आता त्यांनी काल आला होता तर त्यांनी हे टाकलं नवीन, त्याचं काय म्हणतात हे नवीन टाकलं. तर तू मला बोलायचं होतं ना, त्या फ्रीजवाल्याने मला बोलायचं होतं ना की ताई तुम्ही फ्रीज काय बनवू नका, तुमचा फ्रीज बनणार नाही, तुमच्या फ्रीजला प्रॉब्लेम आहे. एवढा खर्च पहिला त्याला मी दिलं बघा किती, दोन हजार, पहिलं दीड हजार रुपये दिलं, त्याच्यानंतर त्याला दोन हजार रुपये दिलं, मग किती झालं चार हजार रुपये दिलं. सहा हजारची बात झाली होती, अडीच हजार रुपये बाकी राहिलं होतं. त्याला म्हटलं फ्रीज चांगला चालवून द्या, तुला पैसे मी देईन. तर ठीक आहे म्हणला, तो गेला. पण नंतर तो गेल्यानंतर मग त्याला मी म्हटलं, त्याला फोन केला, दादा फ्रीजमधून पाणी खाली सगळं गळतं या आणि असं तसं प्रॉब्लेम मी त्याला सांगितलं. तर तो काय म्हणला, ठीक आहे मला मी येतो बघतो म्हणला. मग ठीक आहे, दोन दिवसानंतर आला. आल्यानंतर त्याने आतला तो जास्त बर्फचा तो आतला ते तुम्हाला मी दाखवलं, तर तर त्याने तो लावला. त्याचा खर्च मला दोन हजार रुपये त्याला तुम्हाला द्यायला लागतात. मला म्हणला, दादा मला मी एवढं पैसे कुठून आणणार? नाही मला ताई तुम्हाला द्यायलाच लागतात, काय ना काय द्यायला लागतात, तुम्हाला अर्धे पैसे द्यायला लागतात, मला असं बोलला. म्हणलं ठीक आहे. आता हे बांधल्यानंतर त्याला मी फोन केला, दादा असंच बात आहे, मग तुम्हाला ते आहे ना लबर बदल बदलायला लागत. मग विचार करा, त्याला मला अजून किती त्याच्यात, आता त्याला पहिलं मी चार हजार रुपये दिलं, किती चार हजार, त्याला अजून चार हजार रुपये द्यायच्यात, अजून त्याला किती द्यायच्यात मला दोन हजार पाचशे त्या रिंगचं. मग केवढ्याला पडला मला फ्रीज, तुम्ही सांगा केवढ्याला पडला मला फ्रीज? दहा हजार चारशे रुपयाला. मग त्यात मी अजून दहा हजार रुपये टाकून नवीन फ्रीज नसता घेतला मी? तुम्ही सांगा भावानं, माझ्या संगती एवढं असं केलं, त्याचं सगळं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, त्याची लाईव्ह माझ्याकडे आहे, त्याचं मी सगळं पाहिजे तर त्याला मी खूप काही करू शकते. पण मला असं वाटतं की मी कुणाच्या पोटावर पाय देऊ नाही, कुणाचा संसार उद्ध्वस्त नाही करावं, कारण की माझा संसार उद्ध्वस्त केला तेव्हा मला खूप वाईट वाटलं, तेव्हा मला पण जाणीव आहे, पण त्याने मला फसवायला नव्हतं पाहिजे. विचार करायची गोष्ट आहे भावानं, मला एक एक पैसा एक एक सेकंद मला मेहनतीचा आहे रे. हां, आज रात्रंदिवस मी वाटा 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 करते यूट्यूबला, का माझं दुखत नसेल काय, मला काय प्रॉब्लेम नसेल? हां, पाणी गळतं तुम्ही सांगा त्याला चार हजार रुपये द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे, तुम्ही सांगा. हां, आता त्याला मला तरी पण मी इमानदारीने आता मी म्हटलं चल जाऊन त्याला मी रिंग बसवून घेते, कोणाला या फ्रीजला रिंग बसवून घेते. रिंगीचा जर खर्च झाला बरोबर त्याला झाल्यानंतर इमानदारीने त्याला मी ते चार हजार पण देऊन टाकणार. मी हे पण विचार केला, मला कोणाचे पाच पैसे नको, माझ्या कमाईचं जेवढं आहेत ना घामाचं आहेत ना ते मला बाद झालं, मला कोणाचं नको, पण त्यांनी मला फसवायला नव्हतं पाहिजे होतं, माहिती आहे का. मग मी कंपनीवाला कोणतं बनवून घेतलं असतं ना, कंपनीवालाच होता तो, पण त्यांनी काय केलं प्रायव्हेटमध्ये काम केलं. मग हे कुठवर योग्य वाटते तुम्ही सांगा भावांनो. उद्या तुम्ही म्हणता की स्मिता तू फसवलं, त्याला पैसे नाही दिलं, पैसे द्यायचं काहीच नाही, त्याला दिलं पण मी चार हजार रुपये, अजून त्याला चार रुपये चार हजार रुपये द्यायच्यात, आणि अजून त्याला किती दोन हजार चारशे रुपये द्यायच्यात, म्हणजे सहा हजार चारशे रुपये त्याला द्यायच्यात मला. तो चोवीसशे रुपयाला रिंग आहे. तर विचार चालला आहे आता मी कंपनीवाल्याला विचारते फोन करून की रिंग कितीला आहे म्हणून. ती रिंग बसवून घेते, चालला तर ठीक आहे, नाही चालला तर विषय सोडून देते. माझ्या नशिबातलं तर गेलं नाही कुठं. मी हा विचार करून चालते, मी कुठं ना कुठं हो का आज चार पैसे कमवीन, मेहनत करीन, नवीन फ्रीज घेऊन दाखवीन. जाऊन दे, काय हरकत नाही. माझ्या नशिबातलं गेलं, एवढं पैसे गेलं माझं, दोन वर्ष माझं एवढं नुकसान झालं, त्याचं मला काही नाही, जाऊ दे. हे पण गेलं, माझ्या अंगावली ववाळणी गेली, बरोबर आहे का नाही? माझ्या अंगावली ववाळणी गेली म्हणून समजणार की माझ्या अंगावर काळा साया होता, काहीतरी होता, ते ववाळणी गेली मी समजणार आणि मी चालू करते. ठीक आहे, घेते मीच ते अजून एकदा हे करते, पण जरा था टाईम लागेल, कारण की हर गोष्ट मला बघायला लागते, बरोबर आहे का नाही? आता तुम्हाला हे तुम्हाला दाखवणार आहे मी लसूण अद्रकची पेस्टची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ड्रायफ्रूटची, आता हे ड्रायफ्रूटची मी रेसिपी दाखवणार आहे. उद्या मी बर्गर बनवणार आहे, त्याचा मी हे आणलाय बघा, काय म्हणतात, लिटस आणलाय. ठीक आहे, पिझ्झा बनवते, तुम्हाला पाहिजे ते सगळ्या रेसिपी दाखवते. ठीक आहे, तर भावांनो बहिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कसा नाही तुम्ही सांगा, कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. पहिला मी लसूण अद्रकची पेस्ट व्हिडिओ टाकू का ड्रायफ्रूटचं टाकू का बर्गर टाकू, ह्या तिन्हीपैकी कोणता व्हिडिओ टाकू ते पण तुम्ही मला सांगा. आणि नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि हा तुम्हाला एकदा अजून सांगते, मी गावाला सध्याला जात नाही, माझी तारीख जवळची आहे म्हणून मी जात नाही. तुम्ही तेच नका कमेंट करू की ताई तू कधी जाणार आहे, कधी जाईन, मी तुम्हाला सांगेन मी एकदम. ठीक आहे, चला मग भावांनो, रेसिपी कोणती आहे कोणती नाही ते तुम्ही मला नक्की सांगा, कोणती बनवू आता रेसिपी. ठीक आहे, मी वाट बघते तुमच्या कमेंटमध्ये आणि छान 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 तुम्हाला ब्लॉग बनवते दाखवते. ठीक आहे, मी ते पण विकणार आहे बघा, लसूण अद्रकची पेस्ट पण विकणार आहे, ते पण तुमच्या डोळ्यात देखता. लसूण अद्रकची पेस्ट पण विकणार आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या घरी बोलून माझ्याकडून तर लसूण अद्रकची पेस्ट बनवायची असेल, कसलंही पाणी टाकणार नाही मी, कसलंही पाणी टाकणार नाही. जर तुम्ही मुंबईमध्ये कुठे पण असाल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा माझ्या बिझनेस नंबरवर, तुमच्या घरी येऊन तुमची लसूण अद्रकची पेस्ट मी तुम्हाला बनवून देणार. ठीक आहे, बघा तुम्हाला जमत असेल तर मला तुमच्या घरी बोलून पण तुमची रेसिपी बनवा, तुमचा बड्डे असेल, तुमचं काय असेल, तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता, तुमच्या घरी येऊन जेवण बनवायची, त्यातनं त्यात मी चार पैसे कमवीन, कसं ना कसं माझं घर कसं चालेल, म्हणजे मला कुठं कामाला जायची गरज नाही पडणार. म्हणजे ते पण माझ्या ब्लॉग होत्या, तुमच्या घरी मी काय बनवलं काय नाही ते पण तुम्हाला मी दाखवीन. ठीक आहे, तर चला चला पुन्हा भेटूया नवीन वर्ष म्हणजे नवीन रेसिपीमध्ये. ठीक आहे, आणि ज्याला कोणाला माझ्या हातचं मटण चिकन खायचं असेल त्यांनी पण मला सांगा, तुमच्या घरी येऊन मी जेवण बनवून तुम्हाला देईन एकदम. ठीक आहे, त्याचे काय तुम्हाला चार्ज द्यायचे ते द्या. ठीक आहे, चला माझं काही चुकलं असेल तर माफ करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. बाय.